श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, बाळा ये, आज तू लवकर आलास काय? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो, स्वामीराया, काल मी झोपताना कुठलाच विचार केला नाही, तेव्हा मी गप्प झोपलो. स्वामीराया, मी तुमचे नामस्मरण करत झोपलो. स्वामी म्हणतात, बाळानो, तुम्ही आयुष्यात इतरांपेक्षा काहीतरी कराल तरच तुम्ही यशस्वी व्हाल. आणि बाळानो, हे बघा, जीवनात काहीच अशक्य नसते. जे गेले ते सोडून द्यायचे आणि जे आहे त्याचा स्वीकार करायचा आणि जे घडवायचे आहे त्यावर तुम्ही विश्वास ठेवा. बाळानो, एकदा तुम्ही मनावर कोणताही निर्णय घेतला तर तर मात्र काम करायचे आहे आणि जर तुम्हाला त्या कामामध्ये अपयश आले तरीही ते सोडू नका. म्हणजे आयुष्यात कधीही माघार घेऊ नका, कारण देव कोणत्याही रूपात मदत करतो. आणि बाळानो, स्वतःला सुधारण्याचा नक्कीच प्रयत्न करा. इतरांना कमी समजू नका. मनामध्ये प्रेमाची भावना नेहमी ठेवा. आपले मन नेहमी शांत ठेवा. स्वामी म्हणतात, बाळा तुला एक सांगू का? मला एक साधूची गोष्ट आठवली, तुला मी सांगतो हां, ऐक. स्वामी म्हणतात, बाळा, एका गावात एक साधू होता. तर तो साधू आपल्या शिष्याला म्हणाला की केव्हा पण मन शांत ठेवायचे, मनामध्ये कोणतेही वाईट विचार आणायचे नाहीत. तर त्या तर त्या साधूने एक भांडे घेतले आणि त्यात पाणी भरून ठेवले. त्याच्यात त्याने दगड टाकले तर पाणी वरती आले. तेव्हा तो साधू त्या शिष्याला म्हणाला की बघितलंस, जेव्हा आपले मन पूर्णपणे भटकते तेव्हा विचार येतात. त्याचप्रमाणे या भांड्यात मी पण पाणी टाकले आणि त्यात दगड ठेवले तर पाणी लगेच उडाले. तर मनातून मनातून <clears throat> मात्र आणि <clears throat> मनाला एक प्रकारची शांती मिळते. स्वामी म्हणतात, बाळा तुला समजले असेल ना? तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामीराया, मनुष्याने आपल्या मनातील राग राग आणि हाव, गर्व हे सगळे विकार काढून टाकले तर माणूस शांत राहील. स्वामी म्हणाले <clears throat> की बाळा तुला सर्व समजले आहे. स्वामी म्हणतात, बाळा या कलियुगात लोक चांगल्या मार्गावर कमी आणि वाईट मार्गावर जास्त असतात, म्हणून तुम्ही तुमचे कर्म चांगले करत जा. बाळा, यशाचे शिखर चढण्यासाठी खूप कष्ट करावे लागतात. तसेच परमेश्वराला आपलेसे करण्यासाठी त्याचे नामस्मरण आणि चांगले कर्म करावे लागतात. स्वामी म्हणतात, बाळा माणसांजवळ त्याच्या आयुष्यभराची संपत्ती म्हणजे त्यांचे चांगले विचार. कारण धन आणि बळ कोणालाही वाईट मार्गावर नेऊ शकतात, पण चांगले विचार माणसाला सदैव चांगल्या कर्मासाठीच प्रेरित करतात.
बाळा, तुझ्या लक्षात आले का? बाळ म्हणतो, होय स्वामीराया, तुम्ही छान सांगता. बाळ म्हणतो, स्वामीना स्वामीराया, माझ्यावर किती मोठं संकट जरी आले ना तरी मी घाबरणारच नाही, कारण स्वामीराया तुम्हीच म्हणता ना, भिवू नकोस, मी आहे तुमच्या पाठी. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्या प्रामाणिकपणाची कोणी तक्रार केली नसेल तर माझ्या दरबारी तुझी <clears throat> दखल सदैव असते, तेव्हा तू निश्चित राहा आणि <clears throat> बाळा प्रत्येक गोष्ट मनाला लावून घेऊ नका. बाळा, कधी कधी ना दुसऱ्यांना उत्तर देणे पण जड वाटते, फक्त वाद नक्की म्हणून कधीही गप्प बसावे आणि आपली चूक नसताना खूप काही ऐकून घ्याय घ्यावे लागतात. बाळा, देवाने प्रत्येक मनुष्याला अडचणी संकटे दिली, पण तुम्ही खचून जायचे नाही. देव का देतो आपल्याला संकटे अडचणी? अरे तुमची ही परीक्षा असते. त्या परिस्थितीवर जर तुम्ही आनंदाने मात केली तर देव पण खुश होतो. त्याला पण वाटते की माझा भक्त खूप जिद्दी आहे, घाबरत नाही. मग देव पण त्याला खूप काही मदत करत असतो. म्हणजे देव पण आपल्याला शिकवतो की संकटावर कशा प्रकारे मात करायची ते. स्वामी म्हणतात, बाळा, माणसाने जर एकदा ठरवले की ते मी काम पूर्ण करूनच टाकेन, असा प्रत्येक माणसाला आत्मविश्वास पाहिजे. तेव्हा तो बाळ स्वामींना म्हणतो की स्वामी राया, मी पण एखादी गोष्ट पूर्ण करीनच हाच आत्मविश्वास मी मनामध्ये ठेवतो, पण स्वामीराया तुमच्या कृपेने माझा आत्मविश्वास वाढतो आणि स्वामीराया तुम्ही जे सर्व चांगले सांगता त्यातूनच मला सारे शिकायला मिळते आणि त्यातूनच माझ्या जीवनाला नवी दिशा मिळते. खरोखर स्वामीराया, आमच्या आयुष्यात तुम्ही आलेत आणि आमचे सारे आयुष्यच बदलून गेले. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, तुझ्यावर खूप चांगले संस्कार केले तुझ्या आई वडिलांनी. बाळा, तू खूपच हुशार आहेस, एक दिवस तू खूप मोठा होशील, पण बाळा तेव्हा मला विसरू नकोस. तो बाळ म्हणतो, स्वामी स्वामीराया नाही विसरणार, तुम्हाला कसे मी विसरणार, तुम्ही तर माझे सर्व काही आहात. तुमचा प्रेमळ हात माझ्या डोक्यावर असला की मला कोणाची भीतीच वाटत नाही. बाळ म्हणतो, स्वामीना स्वामीराया, मी काल तुमच्याकडून रात्री घरी जात असताना माझ्या पाठीमागे दोन कुत्रे भुंकत आले आणि मी खूप घाबरलो स्वामीराया, पण लगेच मी तुमचे नाव घेतले, त्याबरोबर ते कुत्रे कुठे गेले कळलेच नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, बाळा, माझी भक्ती मनापासून करतोस ना, अरे मीच ते दोन कुत्रे तुझ्या पाठीमागे पाठविले होते. मला बघायचे होते की तू घाबरतोस का नाही, पण तू थोडा घाबरलास हा, पण लगेच तू आमचे नामस्मरण केलेस. मग ते लगेच कुठे गेले काय माहिती.
तो बाळ म्हणतो स्वामीना, स्वामीराया, मी कोणतेही संकट आले तरी मी तुमचे मनापासून नामस्मरण करतो. स्वामी म्हणतात, बाळा, असेच माणसाने माणसाने रोज नामस्मरण करायला पाहिजे. बाळा, देवा देवावरचा विश्वास आणि मनापासून ठेवायचा असतो. स्वामी म्हणतात, बाळा, तुला एक सांगू का? हे बघ, माणसाचे आयुष्य असे असते की जशी एक रेल्वे असते जी जन्मापासून मृत्यूपर्यंत सुखदुःखाच्या स्टेशनवर थांबते आणि आपल्याला अनुभवाने अनुभवाचे तिकीट घेण्यासाठी प्रत्येक स्टेशनवर उतरायला भाग पडते. असे आहे हो बाळा माणसाचे. स्वामी म्हणतात, बाळा, तुमचे तुमचे अश्रू असतात ना, ते देवासाठी प्रार्थना असतात आणि त्या प्रार्थनेचे उत्तर तो देव तुम्हाला लवकरात लवकर देत असतो, हे लक्षात ठेवा. आणि बाळा, देवासमोर उभे राहून तुम्ही काय म्हणता यापेक्षा देवाकडे पाठ असताना तुम्ही कसे वागता यावरच खूप काही गोष्टी अवलंबून असतात. बाळा, जसा तुटलेला आरसा असतो ना, त्यातून पण तुमचा चेहरा दिसतो, तसेच तुमच्या अपयशातूनही तुमचे खरे सामर्थ्य दिसते. स्वामी म्हणतात, बाळानो, मन आणि घर किती मोठे आहे हे महत्त्वाचे नाही, तर मनात आणि घर आपलेपणा किती आहे हे महत्त्वाचे आहे. समजले बाळा? बाळ स्वामीला म्हणतो, होय स्वामीराया. स्वामी म्हणतात, बाळा, स्वप्ने कधीही नवसाने पूर्ण होत नाहीत, तर ती कष्टाने पूर्ण होत असतात. बाळा, माणसाने केव्हा पण संयम बाळगणे महत्त्वाचे असते. बाळा, इच्छा पूर्ण झाली नाही तर आपल्याला राग येतो आणि इच्छा पूर्ण झाली की आपल्याला आणखीन हाव वाढते. म्हणूनच प्रत्येक परिस्थितीत माणसाने संयम ठेवणे हे खूप महत्त्वाचे असते. आणि बाळानो, तुम्ही जर रागामध्ये असाल तर कधी दुसऱ्यांना वाईट उत्तरे देऊ नका आणि आनंदात असाल तर कोणतेही वचन देऊ नका आणि दुःखी असाल तर तेव्हा तुम्ही कोणताही वाईट निर्णय घेऊ नका. स्वामी म्हणतात, बाळा, माणूस कितीही मोठा असला तरी सुख कधीही विकत घेऊ शकत नाही आणि आपले दुःख कोणाला देऊ शकत नाही. बाळा, जोपर्यंत तुम्ही कष्ट करीत नाही तोपर्यंत तुमचे यश कोणालाच दिसणार नाही. स्वामी म्हणतात, बाळा, डोळे तर सगळ्यांचेच सारखे असतात, पण दृष्टिकोन सारखा नसतो आणि तोच दृष्टिकोन माणसाला माणसांपासून वेगळा करतो. हे प्रत्येकाने लक्षात ठेवले पाहिजे. स्वामी त्या बाळाला म्हणतात, बाळा, आता खूप रात्र झाली आहे, तेव्हा तू घरी जा आणि शांत जाऊन झोप आणि मनात विचार कोणताच आणू नकोस. बाळ म्हणतो, हो स्वामीराया. तेव्हा तेव्हा तो बाळ स्वामींना नमस्कार करायला जातो आणि नमस्कार करून येतो. स्वामी म्हणतात, जा बाळा, नीट जा घरी हा.